नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड शहरांमध्ये भव्य अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन. सालाबादप्रमाणे विक्रमगड तालुक्यामध्ये विक्रमगड शहरामध्ये 41वे भव्य अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन 13/4/2024 ते 20/4/2024 या कालावधीमध्ये केलेले असून यामध्ये सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, भजन, कीर्तन, प्रवचन आयोजन करण्यात आलेले असून त्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचं नाशिक, रत्नागिरी, आळंदी, सातारा तसेच स्थानिक कीर्तनकारांचे कीर्तन होणार असून सर्व भाविकांनी उत्तम श्रवणाचा आस्वाद घ्यावा. 19/4/2024 रोजी ढोल ताशा पथकासहित भव्य पालखी सोहळा निघणार आहे. पंचक्रोशीतील भाविकांनी, श्रद्धाळूंनी अमृत वचनाचा आस्वाद घ्यावा ही आयोजकांची विनंती आहे. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.